अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी औद्योगिक प्रशिक्षण केंद्र हे महाराष्ट्र शासनाच्या वतीने मंजूर करून घेणं आणि तयार करून घेणं आणि सुरू करणं हे मी करत आहे.
मुंबई उपनगरातील अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आता पवई परिसरात लवकरच अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी 5 मजली शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र उभारले जाणार आहे. पवई L&T जवळ शासनाचा 7500 चौरस मीटर भूखंड या प्रकल्पासाठी आरक्षित होता. मात्र अनेक वर्ष या भूखंडाचा दुरुपयोग होत होता. मात्र स्थानिक आमदार दिलीप लांडे यांनी याबाबत संबंधित प्रशासनाला धाब्यावर धरून ही जागा पूर्णतः ताब्यात घेतली आहे. याबाबत आज संबंधित सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक पार पडली. यासाठी आवश्यक निधी, परवानग्या याबाबत चर्चा झाली असून पुढील 2 वर्षात मुंबई उपनगरातील पहिले अल्पसंख्याक विद्यापीठाचे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र उभारले जाणार असल्याची माहिती आमदार दिलीप लांडे यांनी दिली आहे.
एक शासनाच्या अखत्यारीत असणारा 7500 चौरस मीटरचा एक भूखंड आहे आणि शासनाच्या नियमाप्रमाणे अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र हे बनवणं त्या ठिकाणी आरक्षित आहे. गेले अनेक वर्ष त्या खात्याचे मंत्री होते, त्या समाजाचे मंत्री होते, परंतु त्या समाजासाठी, समाजातील मुलांसाठी, गोरगरीब मुलांना शिक्षण मिळावं, मोफत मिळावं, शासनाच्या माध्यमातून मिळावं असा कधी प्रयत्न केला नाही. स्वतःची मुलं शिकली पाहिजेत, पण गोरगरिबांची मुलं तशीच राहिली पाहिजेत. फक्त जातीवरती, धर्मावरती राजकारण करून 20 वर्ष या मुस्लिम समाजाच्या अल्पसंख्याकच्या भावना ह्या धर्मात आणून फक्त मतदान केलं, परंतु समाजासाठी, धर्मासाठी, त्या मुलांसाठी काय केलं नाही. परंतु काही कारणास्तव मी त्या ठिकाणी गेलो असता पाहिलं की शासनाची जागा आहे आणि अल्पसंख्याक विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षण केंद्र आहे, हे औद्योगिक प्रशिक्षण केंद्र झालं पाहिजे या दृष्टिकोनातून मी प्रयत्न सुरू केले आणि ती जागा दुसऱ्याच्या ताब्यात होती, त्याची मोजणी केली शासनाच्या नियमाप्रमाणे. मोजणी करून त्या ठिकाणी एक कुंपण भिंत बांधलेली आहे आणि त्याच्या पुढे जाऊन आता त्या ठिकाणी इमारत बांधली पाहिजे, प्रशिक्षण केंद्र सुरू झालं पाहिजे, गोरगरिबांच्या मुलाला शिक्षण मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून एक ह्याच्या अगोदर एक बैठक घेतली. आज या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं की या ठिकाणी 5 माळ्याची बिल्डिंग बांधून त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी इमारत उभी राहिली पाहिजे आणि तिथे प्रशिक्षण केंद्र सुरू झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आज शासनाच्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून एक बैठक घेतली आणि आज निर्णय झाला की नकाशा तयार करणं, अंदाजपत्रक तयार करणं आणि याच्यावरती निधी मिळवून घेणं, या संबंधित सर्व खात्यांशी भेटून लवकरात लवकर या ठिकाणी या इमारतीसाठी शासनाची मंजुरी घेऊन, निधीची मंजुरी घेऊन हे काम सुरू केलं जाईल. जास्तीत जास्त 2 ते 2.5 वर्षामध्ये या गोरगरीब मुलांना शिक्षणासाठी, अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी औद्योगिक प्रशिक्षण केंद्र हे महाराष्ट्र शासनाच्या वतीने मंजूर करून घेणं आणि तयार करून घेणं आणि सुरू करणं हे मी करत आहे.